Heart Chakra, अनाहत चक्र. मनुष्याला जगात सर्वात जास्त जाण जाणवणारी गोष्ट म्हणजे भावना. आणि भावना जिथे जन्म घेतात ते केंद्र म्हणजेच अनाहत चक्र, Heart Chakra. जेव्हा हे चक्र जागं होतं तेव्हा जाणवणारी प्रत्येक भावना अत्यंत सूक्ष्म, अत्यंत खोल आणि अत्यंत शक्तिशाली असते. कधी एखाद्याची आठवण आली की छातीमध्ये हलकासा स्पंदनाचा झटका जाणवतो, जणू तुमच्या अंत:करणाने त्याच्या ऊर्जेला हाक दिली आहे. कधी तुमच्या मनात एखाद्या व्यक्तीचा विचार उगवतो आणि त्या क्षणात त्याच व्यक्तीचा call येतो. तर हे योगायोग नसतात, ही ऊर्जेची भाषा असते. Heart Chakra जेव्हा उघडते तेव्हा प्रेम, वेदना, आठवणी, बंध, ओढ, भीती सगळ्या भावना एका नवीन गतीने जाणवायला लागतात. याचे कारण एकच: तुमची ऊर्जा सूक्ष्म पातळीवर ऐकू लागते. मनापूर्वी हृदय प्र प्रतिक्रिया द्यायला सुरुवात करते आणि भावनांचे प्रत्येक स्पंदन जिवंत भासते. हे अनुभव वेगळे असतात, कारण हृदय हे फक्त रक्तपंप करणारे अवयव नाही, ते आध्यात्मिक सिग्नल सेंटर आहे. तिथे उठणारी प्रत्येक तरंग तुम्हाला काहीतरी सांगत असते. कधी बोलते सावधान, कधी जोडणी, कधी प्रेम, कधी सत्य. Heart Chakra जागे झाल्यावर तुम्ही जास्त समजता आणि यातून जास्त जिवंत होता. धन्यवाद.